बाळू म्हटलं की आजही लाखोंच्या वटावर एकच नाव येतं, ते म्हणजे बाळूमामा. मेंढरांच्या तळावर बसलेला, एका झटक्यात भविष्य सांगणारा आणि लाखोंच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू. पण तुम्हाला खरंच माहिती आहे का की ही भाकणूक नक्की काय असते आणि ही सगळी भविष्यवाणी खरंच खरी ठरते का? मित्रांनो नमस्कार, मी राकेश आणि आपण पाहतात Maharashtra Live. आज आपण एक असं देवी प्रकरण घेऊन आलो आहोत जिथं अध्यात्म, अंधश्रद्धा आणि विज्ञान हे तिन्ही समोरासमोर थाटतं. बाळूमामांची मालिका आली आणि बाळूमामा घराघरात पोहोचले. पण त्याही आधी गावोगावात बाळूमामांचं नाव पेरलं गेलं होतं. बाळूमामांचं तळ बसलाय एवढं कुणी सांगितलं की शंभर लोक शंभर देशांनी पळायचे. का? कारण होतं मामांच्या भाकणुकीचं वेड. हे वेड लोकांच्या नसानसात उतरलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल भाकणूक म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर बाळूमामांच्या देवस्थानातून दिलं जाणारं भविष्यवाणी वजा वक्तव्य. पण याचा उगम आहे मामांच्या जगावेगळ्या जीवनामध्ये. अठराशे ब्याण्णव साली बेळगावजवळच्या अकोळ गावात जन्मलेला बाळू म्हणजेच बालप्पा धनगर समाजातला एक साधा मुलगा. पण वागणं, बोलणं आणि जीवन हे सगळं काही साधं नव्हतं. जे खटकेल ते बोलायचं, कोणाची भीती नाही आणि कोणाशी साटलोट नाही. चंदूलाल शेटकडे कामाला लागलेला हा मुलगा रात्री फुटक्या थाळीत जेवत असायचा. थाळीतून निघालेला तेज प्रकाशामुळे साक्षात त्यांचं देवत्व सिद्ध झालं. लोक म्हणतात त्या थाळीतून संपूर्ण वस्तीचंच दर्शन व्हायचं. आणि त्याच दिवशी बाळू झाला बाळू मामा. भविष्य सांगणारे तर बरेच भेटले, पण मामांचं असं खास काय? तर ते काही ग्रंथ, कुंडली किंवा सॉफ्टवेअरचा वापर करत नाही. ते फक्त बसतात आणि बोलतात आणि भक्त मानतात हो अगदी बरोबर आणि खरं बोलत आहात आपण. दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा बाळूमामांच्या भाकुतीमध्ये जगयुद्धाकडे झुकतंय असं सांगितलं, त्याचवेळी युक्रेन, रशिया, म्यानमारमध्ये धुमाकूळ सुरू झाला. महागाई, युद्ध, दुष्काळ सगळं एक एक करून घडत गेलं. आता बघूया यावर्षी भाकणुकीमध्ये नक्की काय सांगितलंय. तर यावर्षी भारत पाक युद्ध होईल असं सांगण्यात आलं आहे. त्यासोबतच तीन दिवस जग अंधारात जाईल, गुंडांचं राज्य येईल, राजकीय नेते राजधर्म विसरतील, जनता महागाईने त्रस्त होईल आणि हिंदू धर्माचे उजळ दिवस येतील. तसंच सोन्याचे दर वाढतील, पेट्रोलचे दर वाढतील, नदी ओसाड होतील, हे देखील यावर्षी बाळूमामांच्या भाकणुकीत सांगण्यात आलं आहे. मग आता ही भाकणूक फक्त बाळूमामांची खासियत आहे का? तर नाही. भाकणूक अनेक प्रकारे केली जाते. ग्रह ताऱ्यांवरून, पशु पक्ष्यांच्या हालचालीवरून, धार्मिक ग्रंथाच्या आधारे, काहींना तर स्वप्नातून संकेत मिळतो. परंतु आपल्या बाळूमामांचं मात्र वेगळं आहे. त्यांच्या तळावर ते स्वतः प्रकट होतात असं भक्तांचं म्हणणं आहे. मग आता प्रश्न असा पडतो की ही भाकणूक खरंच आध्यात्मिक संकेत देते का, की आपली मामांवर श्रद्धा आहे म्हणून आपल्याला खरं वाटतं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि हो, मामांचा आशीर्वाद घ्यायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहिजे असतील तर आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.